मंडळी, कोलकात्याच्या आरजी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधील रेप आणि मर्डर केसमध्ये रोज नवनवीन धक्कादायक खुलासे होत आहेत. सध्या ते प्रकरण देशात सर्वात जास्त चर्चेत असून सामान्य लोकांपासून महिला, मुली, राजकीय नेते, राष्ट्रीय खेळाडू, वेगवेगळ्या सिने इंडस्ट्रीतले कलाकार हे सगळे त्याबद्दल तीव्र भावना व्यक्त करताना दिसत आहेत. ती फक्त स्वप्न उराशी बाळगून झोपली होती. झोपेत तिच्यासोबत असं घडावं, आता यात पण तिची चूक होती असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचा मेंदू नासलाय. तसंच आरोपीनं फक्त तिचा रेप करून हत्या केली नाही तर देशातल्या करोडो मुलींच्या स्वप्नांचा, त्यांना मिळणाऱ्या स्वातंत्र्याचा रेप आणि मर्डर केलाय अशा भाषेत काही जणांनी संतापासह निषेध नोंदवलाय. पण मंडळी, काल परवा त्या महिला डॉक्टरच्या रेप अँड मर्डर केसमध्ये भलताच टर्न अँड ट्विस्ट आलाय. म्हणजे आतापर्यंत आरोपी फक्त एक आहे असं समजलं जात होतं, पण डॉक्टर सुवर्ण गोस्वामी यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट नंतर असा धक्कादायक खुलासा केलाय की या गुन्ह्यात एक नाही अनेक आरोपी असू शकतात. संबंधित महिला डॉक्टरच्या शरीरात दीडशे ग्रॅमपेक्षा जास्त वीर्य मिळालंय आणि एका माणसाचं ते असू शकत नाही असा त्यांचा दावा आहे. तसंच आणखीही काही धक्कादायक गोष्टींचा खुलासा झालाय. नेमकं काय समोर आलंय आणि कुठवर आलाय या प्रकरणाचा तपास, सगळंच सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. सुरुवातीला अगदी थोडक्यात मुख्य प्रकरण जाणून घेऊ. प्रथम दर्शनी तपासात पोलिसांना अशी माहिती मिळाली होती की नऊ ऑगस्टच्या रात्री अकरा वाजता आईला फोन करून संबंधित महिला डॉक्टरनं जेवण ऑर्डर केलं. पुढे चार जणांसोबत बसून रात्री अडीच वाजता नीरज चोप्राचा ऑलिम्पिक मधला भालाफेकीचा सामना पाहिला आणि ती सेमिनार हॉलमध्ये झोपायला गेली. तिथं ती निळ्या रंगाच्या कार्पेटवर लाल ब्लँकेट घेऊन झोपली होती. तेव्हा आरोपी संजय दारूच्या नशेत तिथं आला. तिथं येण्याआधी त्यानं मोबाईलवर पॉर्न व्हिडिओ पाहिला होता. तिथं आल्यावर त्यानं तिच्यावर हल्ला चढवला. तिनं विरोध केल्यावर तिला अमानुष मारहाण केली. त्या झटापटीत त्याचा ब्लूटूथ वायरचा तुकडा तिथंच तुटून पडला. त्यानं तिला इतकं बेदम मारलं की तिच्या चष्म्याच्या काचा फुटून तिच्या डोळ्यात रुतल्या. पुढं तिच्यावर अत्याचार करून तिची क्रूरपणे हत्या केली. आणि दुसऱ्या दिवशी हॉस्पिटल प्रशासनानं पीडितेच्या घरी फोन करून सांगितलं की तुमच्या मुलीच्या पोटात खूप दुखतंय. पुढं पंधरा मिनिटांनी फोन करून सांगितलं तुमच्या मुलीनं आत्महत्या केली. दरम्यान हे सगळं इतक्या वेगात घडलं की पीडितेच्या वडिलांना आपल्या मुलीसोबत काहीतरी घातपात झाल्याची शंका आली. आणि पुढे जेव्हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला तेव्हा तर खळबळच माजली. मंडळी, घटना घडल्यानंतर the Lallantop या न्यूज संस्थेनं पीडित महिला डॉक्टरच्या कुटुंबियांशी संवाद साधला. त्यावेळी पीडित तरुणीच्या शेजारी राहणाऱ्या महिलेनं सांगितलं की दहा ऑगस्ट दिवशी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास पीडितेची आई ओरडत त्यांच्याकडे आली आणि सर्व काही संपलंय असं म्हणू लागली आहे. नक्की काय झालंय याबाबत त्यांनी पीडितेच्या आईला विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या, माझ्या मुलीनं आत्महत्या केली आहे. रुग्णालयातून फोन आला होता.
त्यानंतर पीडितेच्या कुटुंबियांसोबत त्या शेजारी राहणाऱ्या महिला देखील रुग्णालयात पोहोचल्या. त्यावेळी मुलीला पाहण्यासाठी तिच्या आई वडिलांनी विनंती केली, परंतु त्यांनी मुलीला दाखवलं नाही. तीन तासानंतर पीडितेच्या कुटुंबियांना सेमिनार हॉलमध्ये नेलं. त्यानंतर तरुणीच्या वडिलांनी मोबाईलमध्ये फोटो काढला आणि त्यांना दाखवला. पीडित तरुणीवर गंभीरपणे अत्याचार झाल्याचं समोर आलं आणि त्या प्रकरणात संशयाची सुई फिरकू लागली. पश्चिम बंगाल सरकारनं आता त्या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सुपूर्द केलाय. अशातच अखिल भारतीय सरकारी डॉक्टर संघटनेचे अतिरिक्त महासचिव डॉक्टर सुवर्ण गोस्वामी यांनी शवविच्छेदन अहवालाच्या माध्यमातून पीडित तरुणीवर एका व्यक्तीनं नाही तर सामूहिक अत्याचार झाल्याचा दावा केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार पीडित तरुणीच्या प्रायव्हेट पार्टमधून एकशे एक्कावन्न ग्रॅम वीर्य मिळालंय. एका व्यक्तीच्या शुक्राणूंची मात्रा इतक्या प्रमाणात होऊच शकत नाही. त्यामुळेच अत्याचार आणि हत्या प्रकरणात एकापेक्षा अधिक व्यक्तींचा समावेश असू शकतो असं मत गोस्वामी यांनी व्यक्त केलं आहे. त्यांच्या वक्तव्यामुळं हा केवळ रेप नसून गँगरेप असल्याचं स्पष्ट होत आहे. मृत महिलेच्या कुटुंबियांनी देखील त्या घटनेत एकापेक्षा अनेक आरोपींचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केलेला आहे. पुढे डॉक्टर गोस्वामी यांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणीच्या शरीरावर गंभीर जखमा आहेत, तिच्यावर क्रूरपणे हल्ला करण्यात आलाय. हे कुणा एका व्यक्तीचं काम नसू शकतं. पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा तिच्यावर झालेल्या क्रौर्याचा पुरावा आहे. घटनास्थळी एकापेक्षा जास्त व्यक्ती उपस्थित होते आणि तिच्यावर एकापेक्षा जास्त वेळा लैंगिक अत्याचार झालाय. तसंच गोस्वामी यांनी कोलकाता पोलिसांनी दिलेल्या माहितीचंही खंडन केलंय. पोलिसांनी त्या गुन्ह्यात एका आरोपीचा समावेश असल्याचं म्हटलं होतं, पण एवढी गंभीर घटना घडल्यानंतरही पोलिसांनी सेमिनार हॉल खुला का ठेवला, तो सील का केला नाही असा सवाल उपस्थित केलाय. संप करणाऱ्या डॉक्टरांनीही त्याबद्दल पोलिसांना धारेवर धरलंय. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नेमकं म्हटलंय काय, तर पीडित महिलेच्या हत्येदरम्यान झालेल्या जखमा मृत्यूपूर्व होत्या, म्हणजेच त्या तिच्या मृत्यूपूर्वीच झाल्या होत्या. हत्येनंतर तिच्यावर अत्याचार झाल्याचा दावा खोटा आहे. मृतदेहावर सापडलेल्या खुणाच्या जखमा शवविच्छेदनपूर्व स्वरूपाच्या होत्या असं अहवालात म्हटलंय, जे असं दर्शवतंय की जखमा अत्याचारादरम्यान झाल्या आहेत. तिच्या मृत्यूची वेळ पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान असावी. तिच्या शरीरावर म्हणजेच ओठ, नाक, गाल आणि खालच्या जबड्यावर अनेक जखमा आढळल्या असंही पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये म्हटलंय. तिच्या डोक्याच्या पुढच्या भागावर रक्त जमा झालं होतं. तिचा गळा दाबून खून करण्यात आला. महिला डॉक्टरांच्या प्रायव्हेट पार्टवर ज्या प्रकारची क्रूरता दिसते ती गुन्हेगारांच्या विकृत लैंगिकतेचा पुरावा आहे.
पीडितेचं तोंड दाबून ठेवलं होतं आणि ओरडू नये म्हणून तिचं डोकं भिंतीवर किंवा फरशीवर आपटलं होतं, असंही रिपोर्टमधून समोर आलंय. मंडळी, पीडितेच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी त्यांना मुलीचा मृतदेह पाहण्याची अनेकदा विनंती केली, पण एक बाप म्हणून त्यांना ते शक्य झालं नाही. तीन तास पोलिसांनी विनवणी केल्यानंतर त्यांनी तिचा मृतदेह पाहिला. मृतदेहाची अशी अवस्था होती की तो पाहता क्षणी वडिलांना चक्कर आली आणि ते बेशुद्ध झाले. पुढे त्यांनी असं सांगितलं की तिचा मृतदेह पूर्णपणे रक्ताने माखला होता आणि त्याची अवस्था देखील दयनीय होती. तिचे दोन्ही पाय नव्वद डिग्रीवर फाकवण्यात आले होते. तिच्या शरीरावर एकही कपडा नव्हता. त्यावरून स्पष्ट होतं की तिच्या कमरेखालचा भाग निकामी झाला होता. ते दृश्य मी कधीच विसरू शकणार नाही, असं ते म्हणाले. पुढे वडिलांनी हुंदका दडवत सांगितलं की त्यांच्या मुलीचं स्वप्न होतं एम डी होऊन गोल्ड मेडल जिंकायचं. तिने तिच्या खाजगी वहीमध्ये तशी नोंद केली होती. एवढंच नाही तर स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती खूप मेहनतही घेत होती. आम्ही देखील तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घेतली होती, पण आता तिच्या आमच्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा झालाय. मंडळी, गोस्वामी यांच्या दाव्यानंतर सगळी केस पलटली असून आता संबंधित कॉलेजचे प्राचार्य, एक वरिष्ठ डॉक्टर आणि संबंधित विभागाचे प्रमुख या कटात सामील असल्याची माहिती समोर आली आहे. भाजपचे राष्ट्रीय माहिती आणि तंत्रज्ञान विभागाचे प्रभारी अमित मालवीय यांनी त्यासंबंधी एक्सवर शेअर केलेली ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये. त्या क्लिपमध्ये एका महिला डॉक्टरनं प्रशिक्षणार्थी डॉक्टरांना टार्गेट करून प्राचार्य आणि इतर कर्मचाऱ्यांवर हात मिळवणी केल्याचा आरोप केला आहे. त्या प्रशिक्षणार्थी डॉक्टरांना त्यांच्या इच्छेनुसार काम करण्यास भाग पाडलं जातं असं तिचं म्हणणं आहे. ऑडिओ क्लिपमध्ये महिला डॉक्टरनं असंही सांगितलंय की पश्चिम बंगालच्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्राचार्य आणि विभाग प्रमुख वेगवेगळ्या बहाण्यानं विद्यार्थ्यांकडून पैसे उकळतात. पैसे न दिल्यास प्रबंध सादर करणार नाही, इंटर्नचे पूर्णत्वाचे प्रमाणपत्र देणार नाही आणि वैद्यकीय नोंदणी करून घेणार नाही अशी धमकी ते विद्यार्थ्यांना देतात. ऑडिओ क्लिपमध्ये महिला डॉक्टरांनी विशेषतः संदीप घोष यांचं नाव घेतलंय, ज्यांनी आरजी कार मेडिकल कॉलेजमधील अशा गुन्ह्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तिने आरोप केलाय की हा गट सेक्स आणि ड्रग रॅकेट चालवत आहे, ज्यामध्ये इंटर्न आणि हाऊस स्टाफचा समावेश आहे. विकल्या गेलेल्या औषधांमध्ये हेरॉईन, ब्राऊन शुगर आणि अगदी कमी किमतीच्या प्रिस्क्रिप्शन ड्रग्सचा समावेश आहे. या कामांसाठी कोट्यावधींच्या निविदा काढण्यात आल्या, त्यातील मोठा हिस्सा पक्षनिधीत गेलाय असंही त्या म्हणाल्या. आणि त्यांनी केलेला सर्वात धक्कादायक खुलासा म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार संबंधित पीडित महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टर असून ती चांगली विद्यार्थिनी होती. तिला तिचा प्रबंध सादर करण्यावरून सतत धमक्या मिळत होत्या. कंप्लीशन सर्टिफिकेट मिळणार नाही, तसंच डॉक्टरीचं रजिस्ट्रेशनही होणार नाही असं सांगितलं जात होतं. म्हणून तिनं या बेकायदेशीर कामांचा पर्दाफाश करण्याचं ठरवलं होतं.
तिच्या मृत्यूच्या सहा महिने आधी विभाग प्रमुख, वरिष्ठ पी जी टी आणि परिचारिका प्रमुखांच्या सूचनेनुसार तिला सातत्यानं नाईट ड्युटीवर ठेवण्यात आलं होतं. ऑडिओ क्लिपमध्ये असलेल्या पुढील दाव्यानुसार सहा महिने त्या मुलीला त्रास दिला जात होता. त्यानंतर कट रचून तिला संपवण्यात आलं. ज्या सेमिनार हॉलमध्ये हा सर्व प्रकार घडला त्यात अनेक सिनियर डॉक्टर्स आणि इतर लोक आराम करण्यासाठी जातात. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी मृत महिला डॉक्टरला आराम करण्यासाठी एकटीलाच तिथं पाठवण्यात आलं. जाणून बुजून तिला एकटं ठेवण्यात आलं. त्यावेळी कोणालाही तिथं जाऊ दिलं नाही. सेमिनार हॉलमध्ये काम सुरू असल्याचं इतरांना सांगण्यात आलं. घटनेच्या आधी चार जणांनी तिच्याबरोबर एकत्र जेवण केलं. यात एका मुलीचाही समावेश होता. सेमिनार हॉलमध्ये हे सर्वजण जेवत असताना त्यांच्यात भांडणं झाली. त्यावेळी त्यातल्या मुलीने पीडितेला धमकी दिली. त्यानंतर ती तिथून गेली आणि आपल्या इतर सहकाऱ्यांबरोबर दारू प्यायली आणि पुन्हा सेमिनार हॉलमध्ये येऊन पीडित मुलीवर हल्ला केला. दोघांनी तिचे हात पकडले. यात इंटर्न मुलीनेही त्यांना मदत केली असा आरोप ऑडिओत करण्यात आला आहे. पुढे त्या हल्ल्यात मृत महिला डॉक्टरला अनेक ठिकाणी जखमा झाल्या. मारहाण केल्यानंतर तिच्यावर अत्याचार करण्यात आला. त्यानंतर तिचा गळा दाबून तिची हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर हे सर्वजण सेमिनार हॉलच्या बाहेर आले. तिथं अटक करण्यात आलेला आरोपी संजय रॉय हा दारू पीत होता. त्याला या लोकांनी सेमिनार हॉलमध्ये काम असल्याचं सांगून पाठवलं. तिथं गेल्यानंतर संजयनं मृतदेहावर अत्याचार केला आणि तिथून निघून गेला असा धक्कादायक दावा या ऑडिओ क्लिपमध्ये करण्यात आल्यानं हॉस्पिटल व्यवस्थेत खोलवर रुजलेला भ्रष्टाचार समोर आल्याचं लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं लोकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या आरोपांची सखोल चौकशी करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे, पण या प्रकरणात आणखी किती जणांचा समावेश होता याचा शोध घेतला जातोय. काल संतप्त जमावानं आरजी कर मेडिकल कॉलेजची तोडफोड केली. त्यात हॉस्पिटल आणि कॉलेजचं भयान नुकसान झालंय. उपकरणं नष्ट झाली आहेत. कोलकाता उच्च न्यायालयानं त्या प्रकरणी हस्तक्षेप करत कडक टीका केली आहे. हे सरकारचं अपयश असून वैद्यकीय महाविद्यालय बंद करावं असं उच्च न्यायालयानं म्हटलंय. आता खरंच या केसमध्ये एकापेक्षा जास्त आरोपी सहभागी असतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.